मूर्तिजापूर आणि बोरगावमध्ये सोनसाखळी लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन हद्दीतील शेळके हॉस्पिटल जवळून व स्टेशन परिसरातील मस्जिद परिसर आणि चिखली रोडवरून, त्यानंतर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतून पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून अज्ञात मोटरसायकल स्वारांनी पलायन केले होते. सदर घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली होती. तर या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक akola यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तपासाचे आदेश दिले. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे तपास केला असता या गुन्ह्यामध्ये भुसावळ येथील कुख्यात इराणी टोळीचा हात असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी आरोपींचा शोध घेतला, मात्र तो भोपाळ येथे फरार झाल्याने अटक लांबणीवर पडली. दरम्यान अमरावती गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनच्या पथकाने आरोपी हसन अली उर्फ अशू नियाज अली, वय वर्ष वीस, राहणार पापानगर, भुसावळ याला अटक केली आहे. चौकशी दरम्यान त्याने साथीदारांसह मूर्तिजापूर आणि बोरगाव मंजू येथे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याने मुस्तफा इसा अली, हसनेन जाफर अली, मोहू जाफर अली यांच्यासोबत पल्सर आणि ॲपेचे मोटरसायकलवरून लूट केल्याचे सांगितले. पोलिसांनी आरोपीकडून दोन लाख चौतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि सत्तर हजारांची पल्सर मोटरसायकल असा एकूण तीन लाख चार हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर पुढील तपास सुरू असून उर्वरित आरोपींच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.